हॅलो.
समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
ताई मला मी आता एवढ्या दोन तीन दिवसामध्ये दादांकडे जाऊन आली, आपल्या केंद्र दादांकडे.
हां. हो, सांगितलं दादांनी.
मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, हां.
हा, तुम्हाला माझ्या नावासकट सांगितलं ना?
हां. हो, आहे माझ्याकडे नाव सेव्ह आहे ना ताई तुमचं.
हा, मला बोलले मी तुमच्या नावासकट सांगितलं, म्हणजे ताई फोन नाही उचलत, म्हणजे मी मेसेजेस पण भरपूर काही केलेले होते.
<chuckles>
तर ते बोलले नाही तू ताई.
नाही ताई, काय होतं माहिती आहे का? हा फोन मी सायलेंटवर ठेवते ना दिवसभर आणि मग अ, रात्री मी अ, नऊला ओपन करते.
अच्छा,
मग अ, कसं तेव्हा मग अ, अनुभव पण घेते आणि मग ते अनुभव घेता घेताच मला जेवढे मेसेज बघता येतात तेवढे मी बघते असं.
नाही नाही, मी अनुभवासाठी नव्हता केलेला, समितीसाठी केलेला.
आलं मला लक्षात, आलं, आलं मला लक्षात.
हम्म.
ते बोलले दादा मला. मग मला ना हे कोणीतरी कोल्हापूरच्या ताईंनी पण एकदा फोन केलेला वाटतं.
हा, त्या पण होत्या आमच्यासोबत.
हो ना? हां, हां.
आम्ही हा ते त्यांचे मिस्टर, त्यांची बहीण.
पण मला माहीत आहे ताई, अ, दादा ह्या गोष्टीला सपोर्ट करणार नाही, ह्याची मला पूर्ण कल्पना आहे.
पण ताई कसं झालं, तुमचं माझं बोलणंच नाही झालं हो.
अच्छा. हां, हां, हां.
मग काय सांगावं, वगैरे स्वामींची इच्छा असेल की तिथपर्यंत पोच
<chuckles> बरोबर.
असू शकतं ना.
हो, हो, हो.
आज त्यांनी त्या पण तिकडून सातशे किलोमीटरचा प्रवास करून तिथे पोचलेल्या.
हं. हां.
खायची गोष्ट नाही ना.
बापरे! खरं आहे, खरं आहे.
आज आम्ही कोणी कुणाचा फेस न बघता फक्त एक फेसबुकवरती स्टेटसवरती फोटो बघून आम्ही एकमेकांना ओळखून तिथपर्यंत पोचलेलो आहे, दादांपर्यंत.
हां. बापरे! पण तुमच्या भाग्यात दादांचं दर्शन होतं ताई आणि दादांनी इतका वेळ दिला तुम्हाला आणि त्यांच्या घरी बोलावलं ह्याच्यासारखं भाग्य काय?
भाग्य काय, मी तुम्हाला काय सांगू माझे अनुभव.
हं.
मी ठरवलंच होतं जे काय असेल ते फक्त मी दादांना बघणार आणि ऐकणार.
हं. हां.
माझं खरंच भाग्य एवढं मोठं आहे.
आता ताई तुम्हाला खरं सांगते, दादा माझ्याकडे आले होते मुलाच्या लग्नाला. त्यानंतर मी कंटिन्यू ठरवते, की मी मुलाला आणि सुनेला घेऊन जाईल दादांकडे, पण ते योगच येत नाही ना ताई.
अच्छा,
बघा ना.
स्वामींची इच्छा.
स्वामींची इच्छा. खरं आहे. हं.
आणि माझं बघा केवढं भाग्य मोठं, मी खरंच बोलते. आता परिस्थिती अशी आहे की माझी दोन तीन कामं एवढी महत्वाची होती, माझी पुण्यावरून यायची, खरंच ताई मनापासून बोलते, माझी इच्छा नव्हती.
हो. हां. हं.
मी येताना सुद्धा माझे मामा सासरे राहतात, मामा म्हणजे यांच्या मामाचं घर आहे माझ्या मिस्टरांच्या, पण ना ते एवढं म्हणजे सख्यांसारखं करतात, कोणीच करणार नाही कुणासाठी.
अच्छा.
म्हणजे भाचसून नाही, स्वतःच्या लेकीसारखंच करतात मला.
खरं, खरं. बापरे! बघा.
म्हणजे एवढा जीव, म्हणजे म्हणजे त्या दिवशी मी झोपली ना तर मला, मी माळ्यावरती होती एकटी, मला खालनं सासऱ्यांनी आवाज दिला, मामा सासऱ्यांनी, सुजाता गरज नाहीये तुला उठायची, लवकर उठू नकोस, काय गडबड नाहीये तुला, किती वाजता तुला किती वाजता जायचं, मला निगडीला जायचं होतं ना दादांकडे, गडबड नाही बरं का उठायची, काय गडबड करू नको, आरामशीर उठ, काय का आपल्याला काय काम नाही.
हं. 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 बापरे! हां, हां, हां. अय्या!
एवढ्यापर्यंत माझे सासरे म्हणजे खरंच मामी पण आदल्या दिवशी मी अगदी मुंबईला असताना सुद्धा, अगं तुला काय खायला करू सांग, अगं मी खीरपुरी करणार आहे.
बघा, वडिलांसारखे. आई गं!
म्हटलं मामी मी संध्याकाळी जेवत नाही, थोडंसं जरा जेवणामध्ये मी जरा हे आटोक्यात घेतलेलं आहे.
हां.
नाही तसं नाही, तू सुचेता मला सांग तू काय खाणार.
बरोबर, हां.
म्हटलं मग काय तुम्हाला अगदीच आता कसं नाही बोलू शकत नाही, शेवटी त्या मोठ्या आहेत, मान तर मला द्यायला पाहिजे.
आई गं! बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
पण म्हटलं मला कारलं करा, मला कारलं खूप आवडतं.
बरं.
लगेच दुसऱ्या दिवशी मी पोहोचल्यानंतर सुद्धा उद्या तुला काय करू सांग सकाळी.
आई गं! आई गं!
पण मी म्हटलं त्यांना सांगितलं, पण मी दादा, कारण माझी साडे दहाला जेवणं शक्य नव्हतं, दहा साडे दहा वाजता हा टायमिंग आपला मुंबईकरांचा नाही आहे, आपण दुपारी जेवतो.
हं. बरोबर. हो, हो, हो. बरोबर.
मी सकाळी फक्त थोडेसे नावाला नाश्ता केला आणि नंतर म्हटलं तुला जेवण, मी म्हटलं मी तिकडे काय ते बघेन.
हं. हां, हां.
माझं एवढं भाग्य हो दादांच्या घरामध्ये त्या लक्ष्मीच्या हातचं म्हणजे लताताईंच्या हातचं खायला मिळालं.
बघा ना.
एका पंक्तीला आम्ही जेवायला बसलो.
हां.
अजून दुसरी गोष्ट, मंदिरात भले आम्ही ताईंची वाट बघत होतो, त्या इकडच्या इच इचलकरंजीच्या ताई होत्या, त्यांची वाट बघत होतो, पण तरीही मला दादांना वाचता आलं, बघता आलं, ऐकता आलं.
हो, हो. हो, हो, हो.
जी माझी इच्छा होती ती पूर्ण झाली.
बघा ना.
आम्ही मंदिरामध्येच होतो, पण खूप म्हणजे खूप बरं वाटलं.
पूर आली.
अहो मी निघताना रडली हो त्यांच्या गळ्यात पडून.
आई गं!
म्हटलं दादा मला एवढाच अनुभव, म्हणजे मला असं वाटलं ना मी माझ्या माझ्या माहेरावरनं निघतीये, परत कधी यायला म्हणजे मला माहिती नाही कधी जायला मिळतं.
खरंच. हं.
मी एवढी रडली ना दादांची इथे, म्हटलं दादा मला ना भरभरून आशीर्वाद द्या.
आई गं!
मी त्यांना अशी बोलली, म्हटलं दादा मी निघते खरे, पण तुम्ही मला काय द्याल हो?
आई गं!
तर बोलले तायडे तायडे तुला काय पाहिजे बोल. मी म्हटलं दादा मला एकच द्या, मला भरभरून आशीर्वाद द्या, मला त्या गोष्टीची खूप गरज आहे हो.
आई गं! आई गं! होणार ताई तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार ताई.
मी अशी बोलली त्यांना. नाही आणि मी प्रत्येक गोष्टीला त्यांना फोन करत होती, अगं तू पोचलीस का गं? मग सारखं त्यांचा मला फोन, अगं पोचलीस का गं तू, अगं तुला ट्रेन मिळणार, तू कशाला टेन्शन घेते का, मी ती रिटर्न तिकीट काढली नव्हती ना, मग तू टेन्शन घेऊ नकोस गं, तुला ट्रेनला जागा पण मिळणार.
बापरे! हं. हां, हां.
मी बसल्या बसल्या लगेच त्यांना फोन पण केला, दादा मला बसायला जागा पण मिळाली दादा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परत त्यांचा मला फोन, म्हणजे आता कालचा गुरुवार होता ना, की फराळ माझा आताच झाला म्हणे, आमच्या दोघांचा विषय पण झाला, ताई बोल म्हणजे लता ताई बोलत होत्या की ते ताई किती म्हणजे चांगल्या आहेत वगैरे, असं त्यांचं काही बोलणं झालं तेवढं.
आई गं! हां. हां, हां. हं. हं. हं.
म्हणजे त्या बोलल्या दादा ताई मला तुझी एवढी आठवण येते ना ताई, की म्हणजे आता असं वाटतं ना ती भेट खूप अर्धवट राहिली ग ताईडे, तू ये ग परत, तू ये माझ्याकडे दोन दिवस राहायला.
हं. आई.
मला एवढं ताई भरून आलं ना, तुम्हाला काय सांगू, म्हणजे खरंच एवढं बरं वाटलं ना, खूप म्हणजे खरंच खूप बरं वाटलं मला की
बापरे! आई गं! हं. आणि ना एकदम म्हणतो ना आपण प्युअर आत्मा, प्युअर आत्मा जिथे चार आण्याची अपेक्षा नाही आणि ती व्यक्ती म्हणजे समाजासाठीच आहे आणि कोण सगळ्यांना कसं सुख मिळेल ह्याचाच विचार असतो त्यांच्याकडे.
अगदी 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 अगदी. आणि अपेक्षा नाही काय, हो हो
अहो किती लोकांनी किती ऑफर केली आहे त्यांना.
अगदी अगदी
एक रुपया घेत नाहीत हो ते दादा आणि स्वतःच्या खर्चाने येतात सगळीकडे.
हो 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 नाही काहीच नाही काहीच नाही. अगदी मी पण त्यांना काय नेऊ काय नेऊ, फक्त दोन गुलाबं नेली हो. म्हटलं दादा मला तुम्हाला कधी द्यायचे, मग म्हणे मला काही नको.
आई गं!
जेव्हा त्या माझ्या गुलाबं बघितली ना काढलेली, त्या बोलली हा मला हे चालेल.
हो. आई यार.
मला खूप बरं वाटलं. त्या गुलाबांची काय किंमत, अगदी काय किंमत आहे गुलाबांची, पण ते जेव्हा दे म्हणून तेव्हा मला अजूनच बरं वाटलं.
मग दादा फार वेगळे आहेत. खरंय. हो, हो, हो. खरंय.
त्यांनी दे म्हणलं पण खूप महत्वाचं आहे ना, ते पण माझ्या भाग्यात मिळालं मला.
हो, हो.
आणि अक्षरशः माझं एवढं महत्वाचं काम होतं कालचं, मी मला नव्हतं यायचं मुंबईत.
खरंय, खरंय ताई. हां.
मी माझ्या मिस्टरांना पण बोलली मला नाही यायचं, मला राहायचंय.
हं.
पण माझं एवढं अचानक माझं काम निघालं कालचं, इंटरव्ह्यू होता, त्या इंटरव्ह्यूसाठी मी आली.
हं. अरे! अरे!
धारी मला बोललो, आणि माझी काहीच तयारी नाही, कारण दोन दिवस मी पुण्याला होती.
बापरे!
तर मला एवढं सुद्धा बोलले, तू काही काळजी करू नकोस, तुझं सगळं चांगलं होणार आहे आणि तुलाच मिळणार आहे हे पण लक्षात ठेव, तू काहीच काळजी करू नकोस.
बरोबर, हां. हं. बापरे!
मिळणार न मिळणार हा विषय नंतरच आहे, पुढच्या महिन्यात कळेल मला, म्हणजे फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये मला कळेल काय तर रिझल्ट.
हां, हां. होणार ताई. तुम्ही अनुभव पण शेअर केला ना, शंभर टक्के तुमचं काम होणार ताई.
हा, पण पण मी आज त्यांना जेव्हा सांगितलं सकाळी, दादा इंटरव्ह्यू एकदम छान झाला, तायडे बोलले तुझी टेन्शन घेऊ नको.
हां. हं.
मुलाचं पण एक सांगितलं, मी एक मुलाचं काहीतरी करायला एक असं काहीतरी आहे, इच्छुक आहे, ते आता सोळा तारखेला आणि तेवीस तारखेला दोन्हीपैकी एक दिवशी कधीही जाऊन ते करायचं.
हां, हां.
अरे बोले तू टेन्शन घेऊ नकोस, तू फक्त पुढे हो.
अच्छा.
आणि त्यांनी फक्त मला एक सांगितलं, उदी हे तारक मंत्र बोल आणि त्याची उदी जवळ ठेव आणि फॉर्म भरताना सुद्धा, म्हणजे मुलासाठी हा फॉर्म भरताना सुद्धा ते उदी तुझ्यासोबत ठेव, काहीही टेन्शन घेऊ नको, सगळं होणार.
वाह! हां. हं. हां, हां. हो, बघा.
आणि जर तुझं मला सांगितलं तुझ्या आई म्हणजे तुझ्या असं नाही, म्हणजे आई वडिलांचं जे काही चांगलं कर्म असतं ना मुलांना नेहमी मिळतं. म्हणलं मी हा हे मी मान्य करते, कारण माझ्या भोवती जे काय आहे ना ते माझं सगळं माझ्या आईचं आहे, सगळं आई वडिलांचं आहे माझ्या.
बरोबर, बरोबर. बरं. खरंय, खरं.
तर माझे आई वडील जशी होते ना तसं मी नाही आहे शंभर टक्के किंवा नव्वद टक्के पण नाही, पण मी थोडासा प्रयत्न करते.
खरंय, खरं. बघा.
मला द्यायचं जे जे माझ्याकडे आहे ते जे देऊ इच्छिते ते मला सगळं द्यायचं.
<chuckles> बरोबर, बरोबर.
मी फायनान्शियल नाही आहे स्टेबल किंवा मजबूत नाही आहे, पण माझ्याकडे जे काही चांगलं आहे स्वामींच्या कृपेने, आईवडिलांच्या कृपेने, ते मी नक्कीच देऊ इच्छिते.
हं. बरं. हां.
आणि सत्कर्म करण्याच्या ह्या एकाच भावनेने मी तिथपर्यंत पोहोचली होती ताई.
खरंय. बरोबर, बरोबर. होणार ताई तुमचं खूप छान होणार.
आणि
तुमचं
ताई तुम्ही हे अनुभव शेअर करणार आहे ना?
हो ताई, हो.
हां, मग मला दुसरं म्हणजे इतरांना जे सेवेकरी आहेत त्यांना पण मी सांगू इच्छिते की खरंच तुम्हाला असं वाटतं ना की दादांना वेळ नाही, आणि खरंच मी मला हेही सांगायचं होतं की खरं दादांना वेळ नसतोच.
हं. नाही.
माझ्याशी बोलताना सुद्धा आता सुद्धा आमचे फोन चालू
हां. हॅलो. हॅलो ताई.
सुद्धा इव्हन समोर असताना सुद्धा मी किती जणांना दादा बघा ना हा नंबर असतोय.
ताई आवाज ब्रेक होतोय तुमचा.
हो का, बरं थांबा मी तिकडे जाते.
हां, हां.
म्हणजे मला मलाही सेवेकरांना हे सांगायचं आहे की जेव्हा मी माझा अनुभव की जे आता सुद्धा आम्ही जेव्हा फोनवरती बोलतो ना, सकाळचं संध्याकाळचं रात्रीचं कधीही, तेव्हा खरंच दादा बिझी असतात.
हां. हां. हां.
मला एक मिनटं बोलून समोरच्याशी तीन चार मिनटं म्हणजे तीन चार मिनटं किंवा त्यांच्या वेळेनुसार ते बोलत असतात. नंतर म्हणतात तायडे तू आहेस ना गं, बोलतीस ना गं?
बरोबर, बरोबर. अय्या.
हो हो. कारण ते मला ऐक ऐकायला येत असतं, कधी कानात लावून बोलत असतात, कधी समोर येते व्यक्ती त्यांच्याशी बोलत असतात, पण सगळ्यांना अटेंड करतात.
हो, हो, हो.
आणि जेव्हा आपल्याला वाटतं त्यांच्या मोबाईलमध्ये ताई मी स्वतः बघितलं, शहाण्णव फोन, नव्याण्णव फोन, पन्नास पन्नास फोन येतात ते.
हो.
अहो माणसाला काय बोलायचं.
हो, अगदी मिनिटाला ताई, मिनिटाला फोन चालू असतात आणि एवढे ते आजारी जरी पडले, तरी पण ते आपल्यामुळेच म्हणजे सगळ्यांशी बोलून बोलूनच त्यांना कारणाचा त्रास झाला.
अगदी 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 खरंच म्हणजे खरंच दादा ग्रेट आहेत.
बरं. आपण त्यांच्या पायाची धूळ पण नाहीये.
आणि मी अजून एक सांगू इच्छिते सगळ्यात महत्वाचं, त्यांच्या लक्ष्मीचं त्यांच्या अगदी अति दोघांचं एकमेकावर अतिशय प्रेम आहे.
हां.
आणि त्यांचं ते त्यांच्या घरच्या भाग्यलक्ष्मीला सांभाळतात ना, म्हणून त्यांना लक्ष्मी नाही कमी पडत.
हो. किती छान सांभाळतात ते आणि खूप असं ताई तर म्हणजे इतक्या शालीन, शांत, प्रेमळ.
खूप चांगले सांभाळतात. अगदी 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 खरंच ती घरची लक्ष्मी. मी माझ्या स्टेटसला जेव्हा फोटो ठेवला ना तेव्हा मी असंच लिहिलं की गुरुवर्य केंजळे दादा प्लस लताताई आणि कंसात लिहिलं लक्ष्मी, आणि लक्ष्मी जणू लक्ष्मीनारायणचा जोडा.
हां. हां. आई गं. खरं.
लताताई कंसात लिहिलं आणि जणू लिहिलं लक्ष्मीनारायणचा जोडा. मी असंच माझ्या स्टेटसला लिहिलं.
अरे वाह!
मला सांगा किती जणांची मला फोन आले, अगं तू असं काय ठेवलं? म्हटलं हो ते माझे गुरुवर्यच आहेत.
खरं.
तशाप्रमाणेच ते माझ्याशी वागतात आणि माझं पण तसं त्याच भावना आहेत माझ्या, तसे ते आहेतच, खरंच ते आहेत.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. आहेतच. ते एकदम म्हणजे सोल म्हणतो ना, प्युअर सोल असा आत्मा आहे तो, प्युअर आत्मा आहे दोघांचा.
अगदी म्हणजे अगदी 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 अगदी. आणि सकाळी त्यांनी मला एवढंच सांगितलं, बघा तुला दोन दिवस यायचंय, अजून काहीतरी आपली भेट आहे ना अर्धवट वाटतेय का मला, अजून तुला यायचंय माझ्याकडे.
आई गं.
आज त्या ताईंशी माझं बोलणं झालं, म्हणजे ताई माझा फोन झाला बरं का, आणि माझं जे काही बोलणं झालं थोडंफार मी त्यांनी कानावरती घातलं.
हां. हां.
तर ताई बोलल्या तुमचा हा रिझल्ट लागला ना, तुम्हाला दादा काय बोललेत, म्हणजे मला अशी बोलत होते ताई की तुम्हाला काय बोलले दादा की तू तुझं म्हणजे तुझं माझी भेट आहे, तू इकडे यायचं आणि दोन दिवस राहायचंय.
हां. हां, हां. हां, हां.
ताई तुम्ही पेढे घेऊन जाताय, हा माझा शब्द आहे, आणि मला पण पाठवा इचलकरंजीला पेढे कुरिअर दे.
आई गं. <laughs>
म्हटलं ताई फक्त माझं हो ते पाठवते की नाही बघा, मी तुम्हाला तर पाठवते, मग मी स्वतः जाऊन दादांना देईन पेढे, एवढ्यापर्यंत मी बोलली.
होणारच, होणारच ते. हो.
म्हटलं तुमची तुमच्या तोंडातून निघालं ना मी नक्कीच जाईल.
होणारच ताई, होणार.
आणि तुम्हाला मला वाटतं त्यांनी सांगितलंय ना मी का आले मुंबईला ते
हो. <laughs> खरं आहे, खरं आहे.
सांगितलंय ना? हा मला बोलले दादा, दादांशी माझं बोलणं झालं.
मला सगळं सांगितलं. आम्ही आता काल मला शाळेत जायचं होतं, तरी आम्ही किती पन्नास मिनिटं बोललो.
हा अच्छा, हा भरपूर.
हां, दादांशी होत असं.
आणि मला खरंच
मी कसं ना त्यांना जास्त त्रास होऊ नये म्हणून मी काही जास्त फोन नाही करत. पण मी अपडेट आणि त्यांचे रोजचे अनुभव चालूच असतात ना ताई, एक दिवस पण टळत नाही, की एक ना एक दिवस कंटिन्यू त्यांचे अनुभव येतच असतात आपले.
बरोबर, हा खरंच अगदी तिकडे पुण्याची एक लेडीज आहे, माझ्यासमोर त्यांचा फोन आला त्या ताईंचा, त्यांना म्हणजे एवढा आनंद एवढा आनंद एवढा आनंद की म्हणजे कुठे ठेवू आणि कुठे नको.
हं.
दादा मला तुम्हाला भेटायला यायचं, दादा तुम्हाला भेटायला यायचं.
<chuckles>
मग नंतर फोन झालं, दादा बोलले अगं तायडे तू ये ना, तू जवळच आहेस माझ्या, ये ना तू. कोथरूडच्या ताई होत्या.
<chuckles> हं.
अगं म्हणे तू ये ना, मी कुठे तुला नाही बोलले, बिंदास ये, बिंदास ये.
खरंच, खरंच.
बिचारा घरकाम करणाऱ्या होत्या. मग म्हणे मला म्हणे काय तिचा आनंद बघा.
हां.
म्हटलं दादा माझा पण किती मोठा आनंद, विचार करा मी एवढं लांबून आले ते पण.
<chuckles> खरं आहे, खरं.
म्हणजे ते कौतुक, माझं येण्याचं कौतुक, माझं येण्याचं कौतुक नाहीये, पण माझं किती भाग्य मोठं की मी तुमच्यापर्यंत पोहोचले.
हां. भाग्य. हो, हो, हो.
आणि काय कारण तर काहीतरी एक सत्कर्म करायचं हेच कारण होतं.
हो, हो, हो.
पण मला आज तुम्हाला बघता आलं, वाचता आलं, सकाळपासून दुपारपर्यंत आज मी त्यांच्यासोबत होती.
हं. मी पण बघेल आता मला ह्याच महिन्यात जमलं फेब्रुवारीमध्ये तर मी नक्की जाऊन येणार आहे.
आणि शिवाय ते
कारण हे सगळं हो ना, माझं खूप म्हणजे आमचं अडतंय कसं ताई, म्हणजे मुलाला मग सुनेला सुट्टी ॲडजस्ट झाली तर जावयांचं आणि मुलीचं ॲडजस्ट होत नाही आणि ती राहते बोरिवलीत.
या या जाऊन या, फक्त स्वामींना एवढं सांगा त्यांचा सहवास मिळावा. हम्म.
मग ती तिकडनं इकडे मुक्कामी येईल, मग आम्ही इथून निघणार असं ना.
नाही नाही काय नाही, स्वामी स्वामींना सांगितलं, स्वामी सगळं घडवून आणतात.
स्वामींना सांगितलंय आता बघू स्वामी कधी इच्छा पूर्ण करतात.
इच्छा तिथे मार्ग.
<chuckles> खरंय, खरंय.
नक्कीच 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 नक्कीच. आणि विशेष म्हणजे अजून एक गोष्ट सांगायची राहिली की ताई ना ते मला निगडीला घ्यायला आलेले हो.
खरंय. हां.
मी उतरली ना तिथून, जेव्हा मी आली ना स्टॉपला ते मला घ्यायला आलेले आणि सोडवायला सुद्धा आले.
बापरे! बघा. हं. बापरे!
मी मी म्हटलं अहो म्हणजे सातची त्यांची आरती असते आणि जस्ट दहा ते पंधरा मिनिट राहिले होते.
हं.
मी म्हटलं दादा तुम्ही नाही आला तर म्हणजे मला कसं तरी वाटलं की आज एवढी मोठी व्यक्ती मला सोडवायला येते.
बापरे!
म्हणजे दादा नका येऊ तुम्ही, म्हणजे अगदी मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आम्ही घरी गेलो होतो.
अ, हां. हं.
आणि ताई मला दोनदा घरी जायला मोका मिळाला, मी दोनदा घरी गेली.
हां, हां. बापरे!
हा त्यांच्यासोबत दुपारी जेवणाला तर घरी होतेच, पण नंतर पण त्या ताईंना घेऊन त्यांच्या त्यांची गाडी होती ना फोर व्हीलर, त्यांच्यासोबत पण मला मला बोलले ताई तुला मी सोडवायला येतो पण तुला परत घरी यावं लागेल.
वाह! <chuckles> हो. हां, हां, हां. हं.
म्हटलं चला माझी काहीच हरकत नाही, जशी तुमची इच्छा.
<chuckles> अरे वाह!
तर मी त्यांच्यासोबत परत घरी पण गेले.
वाह, वाह, वाह!
असं मग मला बोलले चल तुला मी सोडवायला येतो. दादांना म्हटलं दादा नका येऊ, मी जाईन इकडून रिक्षाने.
हां.
नाही तायडे मी तुला सोडवायला येतो. बस येईपर्यंत माझ्याकडे थांबले आणि मला मला बोलले जा तू, सगळं तुझं व्यवस्थित होणार आहे, तुला काही अडचण कुठेच येणार नाही.
<chuckles> किती छान. हं.
अजून याच्यासारखी मोठी गोष्ट काय असू शकते?
काय असायला हवी सांगा. किती सुंदर ताई.
हो ना, खरंच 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 हे ना म्हणजे अगदी मरेपर्यंत हे अगदी मला साठवण्यासारख्या गोष्टी आहेत ह्या, खरंच खरंय.
खूप छान. आणि दादांना खरंय, खरंय. खूप छान ताई हां, मी शेअर करते हां.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा चला.